तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे जे ट्रेनिंगला सॉन्ग चालू आहे त्यावरती केलेला आहे. आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ डेमो आहे, तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओचे मटेरियल आहे याचे शेक इफेक्ट आणि आपले बिटमार्क सॉन्ग हे सर्व तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सर्व डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओ लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही एक वेळेस नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपले जे alight motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सिम्पली बिटमार्क सॉन्ग दिलेले आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काहीच अशा प्रकारे दिसून जाईल, बघू शकता. इथून 19 सेकंद आपलं सॉन्ग आहे, ह्याच्यामध्ये आपण एडिट करणार आहे. तर ह्याच्यामध्ये जेवढा आपला हाईड आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. तिथं रेक्टँगल आपला हाईड आहे मित्रांनो, हा इथून फ्लॅटचा हा आपण हाईडलाच ठेवायचा. इथून आपण हा जो हाईडला ठेवलेला आहे नंतर तुम्हाला सांगतो काय ठेवलेला आहे तो. तिथं आल्याच्यानंतर तो ग्रुप 3 आहे मित्रांनो, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्यानंतर ते ग्रुप 1 नंबरचा जो ग्रुप आहे ते क्लिक करून परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. थोडंसं लोडिंग होऊन मित्रांनो आणि ते तुमची लेअर जी आहे ती येऊन जातील. परत Sur hi tu आपण जो टेक्स्ट दिलेला आहे तिथे जायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे, तर फॉन्टवरती क्लिक करायचं आहे. इथे व्ह्यूज ऑल फॉन्टमध्ये तुम्ही तुमचा कोणताही फॉन्ट तुम्हाला ॲड करायचा असेल ह्या व्यतिरिक्त तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके जी क्लिक करून द्यायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे, इथून तुम्हाला कोणता कलर द्यायचा आहे तिथे कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ते कलर तुमचा द्यायचा आहे. तर मी ऑलरेडी सगळं देऊन ठेवलेलं आहे. ते मला जो पण फॉन्ट पाहिजे तो तुम्ही फॉन्ट ॲड करून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी काहीसुद्धा चेंज करत नाही. तुम्हाला जर चेंज करायचे असतील तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जिथं आपले परत लेअर चालू होते तिथे यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचे जिथे काय फोटो असतील तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तिथून 1 नंबरचा फोटो मित्रांनो ॲड करून घेतो आणि 3 डॉटवरती क्लिक करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. तर पुढचा मग फोटो मित्रांनो आपल्या लेअरनुसार ॲड करून याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो जे आहेत आपले तुम्ही व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. मित्रांनो ॲड करण्यासाठी एवढा काय विषय होत नाही, एकदम सिम्पली आपण ॲड करून घेऊ शकतो.
तिथे प्लसवरती क्लिक करून परत आपण पुढचे जे फोटो आहेत तिथून व्यवस्थितरित्या ॲड करून घेऊ. तर ते उरलेले मित्रांनो आता आपण 3 ते 4 फोटो आहेत ते पण इथे ॲड करून घेऊया. तर लास्ट आपण आपला फोटो जो आहे तिथून ॲड करून घेऊ. तर हा जो फोटो मी इथे ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं खाली जायचं आहे. खाली गेल्याच्यानंतर ग्रुप 3 हा जो आपला लेअर आहे मित्रांनो त्यावरती लॉंग प्रेस करायची आहे आणि हा अशी मित्रांनो तुम्हाला टॉपला आणायची आहे. टॉपला आणल्याच्यानंतर मी आपले टेक्स्ट जे आहेत अशा प्रकारे येऊन तुम्हाला दिसून जातील. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, जिथं आपला लेअर चालू होते तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून इथून एक शेप घ्यायचा आहे. शेप मित्रांनो अशा वेळी मोठा करून घ्यायचा आहे. मोठा करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला इथे कलर अँड फिल दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तुम्ही ब्लॅक अँड व्हाईटमध्ये जायचं आहे. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला हा जो व्हाईट कलर आहे हा सेंटरला आणायचा आहे, वरचा ब्लॅक कलर जो आहे तो पण सेंटरला आणायचा आहे. तर अशा वेळी सेंटरला आणल्याच्यानंतर बघू शकता मी तो व्यवस्थित सेंटर आणून घेतो. तर अशा वेळी सेंटरला आणल्याच्यानंतर तुम्हाला इथं व्हाईट ब्लॅक कलर येते, ब्लॅक कलरवरती क्लिक करून इथे कलर्समध्ये जायचं आहे. हा पूर्णपणे ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. परत या व्हाईट कलरवरती क्लिक करून ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि आता मध्ये उभी जी रेष आहे त्या उभी रेषेवरती क्लिक करून अशा वेळी रेष खाली आणायची आहे. तर निम्म्या पण जर तुम्ही अशी रेष आणली तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, एकदम लास्टला यायचं आहे. ही जी लेअर आहे तुम्ही पूर्ण व्हिडिओ ते अशा वेळी वाढवून घ्यायची आहे. वाढवून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला थोडं सुरुवातीला यायचं आहे. हा जो रेक्टँगल आहे आपण ग्रुप 3च्या खाली अशा वेळी ढकलायचा आहे. मी आपले जे टेक्स्ट आहेत अशा वेळी दिसून जातील व्यवस्थितरित्या. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली ते काय करायचं, सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मी मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ जो आहे आपण तो ॲड करून घ्यायचा आहे. इथं ओव्हरली तुम्हाला 2 सेकंदाचा व्हिडिओ दिला, ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ॲड इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर मास्क कीमध्ये जायचं आहे. आणि तो क्रोमा की हा जो आपला इफेक्ट आहे तो स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून द्यायचा आहे. परत तुम्हाला ग्रीन कलर दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तो ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ही जी स्पीड मित्रांनो जी आहे म्हणजे आपण जी लेअर आहे तो वाढवून घ्यायची थोडंसं. मी आपला ब्लॅक कलर जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल, आपण थोडा आणि परत वाढवून घेऊ. तर अशा वाढवून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत त्या लेअरवरती क्लिक करून परत इथं लेअरचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तर कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे, परत त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून पेस्ट लेअर करत जायचं आहे अशा प्रकारे. तर जिथे जिथे बीट मित्रांनो आपले आहेत त्या सर्व बीटना ही जी लेअर आहे तुम्ही व्यवस्थित अशा प्रकारे पेस्ट करत जायची आहे. तर मित्रांनो अशा वेळी तुम्ही पेस्ट करून घेतला तुमचा व्हिडिओ जो आहे एकदम खतरनाक होणार आहे. त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपण कट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर बघू शकता एकदम विषय हार्ड आपला व्हिडिओ जो दिसत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर इथं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. हिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लोगो लहान करून घ्यायचा आहे. तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथे तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं अशा वेळी बॅक यायचं आहे, परत सुरुवातीला यायचं आहे, एकदम लास्टला जायचं आहे आणि जो आपण मागाशी रेक्टँगल हाईड केला होता तो इथं ऑन करून घ्यायचा आहे. आपण मित्रांनो जसा इफेक्ट ॲड केला आहे तशा प्रकारे आपला इफेक्ट होऊन जाईल. त्याच्यानंतर वरती तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, सेटिंग्सला शेअरचा आयकन दिसत आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला आपला व्हिडिओ तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.